आज आपण बघणार आहोत पूजास किचन चॅनलवर उत्तापे कसे बनवायचे. उत्तापे ही रेसिपी मी ऑलरेडी आधी टाकलेली आहे, त्यानंतरही पुन्हा टाकते. तुम्ही जर पूजास किचनवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी घेतलेले आहे राशनचे तीन वाटी तांदूळ. तीन वाटी तांदूळला आपल्याला अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. हे प्रमाण मिस करायचं नाही आहे. आता हे मिश्रण एकजीव म्हणजे एकत्र करून दोन्ही व्यवस्थित अशा धुवून घ्यायच्या आहेत, डाळी पण आणि तांदूळ पण. दोन तीन पाण्याने हे धुवून याला रात्रभरासाठी विश्रांती द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे तांदूळ बघायचे, मस्त असे फुगलेले आहे. हे पाणी काढून मिक्सरला याचा चांगला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट झाल्यानंतर आपल्याला यात थोडं थोडं पाणी करून एक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जे की आपलं आपण बेसनच्या पोळ्या करतो त्या पद्धतीने, खूप पातळ नाही आणि खूप दाटसर नाही, या पद्धतीचं आपलं बॅटर झालं पाहिजे. यात आपण ज्या आता वस्तू ॲड करणार आहे त्या आपल्याला टाकायच्याच आहे, त्या अजिबात मिस करायच्या नाही आहे, कारण की उत्ताप्यांना सगळ्यात आधी चव येते ती टॅमॅटो, कांदा आणि कोथिंबीर या तिन्ही वस्तू आपल्याला यात टाकून घ्यायच्या आहे. बारीक कापूनच घ्यायच्या आहे, खूप मोठे फोडी करायच्या नाही आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही इथे मिठाचा आणि मिरचीचा वापर करू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे यावर डिपेंड आहे. त्यानंतर हे मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे. मला हे बॅटर अजून दाटसरच वाटत आहे, त्यामुळे मी यात पाणी अजून टाकून घेते. पाणी थोडं टाकून आपल्याला पुन्हा हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये खूप छान असं आपलं बॅटर इथे उत्ताप्याचं तयार झालेलं आहे. आता गॅसवर आपण उत्ताप्याचा पॅन तापण्यासाठी ठेवूया. पॅन तापला की आपल्याला तिथे तेलाचा वापर करायचा आहे. तुम्ही इथे बटरचा पण वापर करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथे मी पॅन तापल्यानंतरच तेलाचा वापर करत आहे, जे की आपले उत्तापे ह्या उत्ताप्याच्या पॅनला खाली चिटकत नाही आणि कडकडीत असा पॅन आपल्याला तापवून घ्यायचा आहे. आणि उत्तापे टाकल्यानंतर आपल्याला हा गॅस कमी करायचा आहे, खूप फुल ठेवायचा नाही आहे. पळीच्या साहाय्याने असं मी उत्तापेचा आकार देऊन घेत आहे.
खूप छान अशी जाळी पडत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. जशी तांदूळाच्या घावणला जाळी पडते ना, सेम त्याच पद्धत. तुमच्या ह्या उत्ताप्याला जर जाळी पडत नसेल तर ही ट्रिक नक्की करा. आपल्याला जेव्हा उत्तापे बनवायचे किंवा घावण बनवायचे किंवा इडली बनवायची, जो आपल्याला तांदळाचा पदार्थ बनवायचा आहे ना, तो फक्त आपल्याला राशनचा तांदूळच वापरायचा आहे. दुकानचा तांदूळ तुम्ही वापरला म्हणजे इंद्रायणी, बासमती, कोलम ह्या तांदळाला जाळी अजिबात पडत नाही. त्यामुळे आपल्याला राशनचा हलका तांदूळच वापरायचा आहे. दुकानामध्ये तो सहज मिळतो, हे सगळ्यांना माहितीच आहे. तर मी राशनचा तांदूळ वापरल्यामुळे मस्त अशी जाळी पडलेली आहे. आणि जेव्हा आपला uttapa खाली मस्त लालसर झाला की मग तेल टाकून पलटी देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडला तेल किंवा बटर लावून मस्त भाजून घ्यायचा आहे. हा uttapa तुम्ही श्रीखंडसोबत पण खाऊ शकता किंवा दहीसोबत पण खाऊ शकतात किंवा नारळाच्या ओल्या चटणीसोबत पण खाऊ शकतात. खूप छान होतो. मी इथे नारळाची चटणी केली आहे, पण तो व्हिडिओ तुम्हाला पार्ट टूमध्ये बघायला भेटेल. इकडे उत्ताप्यासोबत काय तुम्ही सर्व करता हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमची नेक्स्ट रेसिपी कोणती आहे हे मला कळवा, म्हणजे मी परिपूर्ण प्रयत्न करीन तुमच्यापर्यंत ती रेसिपी घेऊन येण्याचा. तर अशा पद्धतीने आपल्याला पातळ उत्तापे करून घ्यायचे आहे. खूप छान भाजत आहे, अजिबात आपले उत्तापे कुठेही तुटत नाही. चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. खात पीत राहा, आनंदित राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. पूजास किचनवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला मग भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय.